बदलापूरमध्ये चिमुकल्या मुलीवर अत्याचारानंतर नागरिकाच्या संतापाचा उद्रेक झाला. यानंतर आंदोलकांनी बदलापूर रेल्वे स्थानकावर रेल रोको करत आंदोलन केलं. आता या आंदोलन प्रकरणी पोलीस तपासात मात्र धक्कादायक खुलासा झालाय. आंदोलनाआधी, आंदोलनावेळी आणि नंतर काहीचे व्हॉइस रेकॉर्ड पोलिसांच्या हाती लागल्यात. आंदोलनाला नेतृत्व नव्हते, पण याचा फायदा काही समाजकंटकांनी घेतल्याचा दावा पोलिसांनी केलाय. पोलिसांनी आता या आंदोलनाच्या तपासासाठी विशेष पथकं नेमली आहेत. अनेक आंदोलक बाहेरचे होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. नागरिकांनी अफवांना बळी पडू नये असं आव्हानही पोलिसांनी केलंय. आंदोलनासाठी करण्यात आलेले फोन आणि व्हॉइस रेकॉर्डिंग पोलिसांना सापडले आहेत. हे आंदोलन पूर्वनियोजित असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणी 68 जणांना अटक केली. यात कल्याण रेल्वे पोलिसांनी 28 तर बदलापूर पूर्व पश्चिम पोलिसांनी 40 जणांना अटक केली आहे. तर 300 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय, तर 100पेक्षा जास्त जण या प्रकरणी फरार आहेत.